वरद, ए वरद, अरे नको ना. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच नवीन चॅनल ओपन झालं आहे माझं, एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर आज परत एक व्हिडिओ बनवते मी, तर पुढे कंटिन्यू बघा तुम्ही. आज चतुर्थी आहे बघा, तर स्वयंपाक करायचा आहे आज संध्याकाळी, गणपतीसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. तर अगोदर मी चहा केला आहे, तर चहा घेणार आहे, नंतर मी फ्रेश होणार आहे आणि मग स्वयंपाकाची तयारी करणार आहे. ते पण दाखवेल मी तुम्हाला आज काय करणार आहे. तर माझं हे जे यूट्यूब चॅनल आहे बघा, ते आत्ता नवीन ओपन केलं आहे मी. एक व्हिडिओ अपलोड केला आहे बघा त्यामध्ये. तर असेच काही व्हिडिओ टाकणार आहे. आता सध्या तर काहीतरी नवीन नाही आहे म्हणून मी असं घरातले काही व्हिडिओ टाकते आहे, पण जर काही नवीन घडलंच तर मी ते पण व्हिडिओ टाकेल, कारण की आता व्हिडिओ बनवायला मी स्टार्ट करते आहे. माझं जर काही चुकत असेल त्यामध्ये तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, म्हणजे त्यामध्ये मी सुधारणा करेल. आणि व्हिडिओ जर आवडत असतील माझे तर नक्कीच कमेंट करा मला. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल माझ्या चॅनलला आतापर्यंत तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, ठीक आहे. इथे बघा माझ्या अर्ध्याच्या वरती स्वयंपाक झालेला आहे. अजून तरी तर काही आई आलेलं नाही आमच्या, कारण की वेळ आहे अजून त्यांना यायला. इथे मला माझ्या स्वयंपाकाबरोबर पप्पाच्या गाडीवरची तयारी पण करून द्यावी लागते. पप्पाची एक हॉटेल आहे ना, तर त्यासाठी पण काहीतरी कढी वगैरे करणं लागते. त्यासाठी सकाळी सकाळीच माझे सासरे गाडी लावायला जातात बघा, तर त्यांचं काही गाडीवरचा माल तयार करून द्यावा लागतो, बटाटे वगैरे उकडावं लागतात, कढी करावी लागते, डाळ मिक्सरमधून काढावी लागते, असं काही काम असतं ते. तर ते पण <laughs> रोज करणं लागतं. तर स्वयंपाकाबरोबर ते सुद्धा रोज असतं मला, ठीक आहे. आणि आज गाजरचा हलवा करणार आहे मी, गोड म्हणून काहीतरी नैवेद्यासाठी. तर गाजर घेतलेत मी इथे, गाजर किसणार आहे मी आता. वरदला पण गाजरचा हलवा खूप आवडतो. हलवा म्हणजे वरदला खूप आवडतो आणि तो एकतर पौष्टिक असतो, त्यामुळे त्याला द्यायलाही काही प्रॉब्लेम नाही आहे आणि सीझन वाईज असतं ते. तर गाजर आत्ता या सीझनमध्ये निघतात, तर आता जेवढा शक्य होईल त्याला मी देते तो हलवा करून, कारण की त्याला आवडतो पण. इथे मोदक केलेत बघा मी. एवढे काही मुरळ वगैरे घालून मला काही जमत नाहीत, जसे जमले तसे केलेत मी आणि जास्त नाही केलेत, थोडेच केलेत, कारण की कोणी खात नाही त्याला एवढं, कारण की गाजरचा हलवा पण करते मी, तर दोन्ही दोन्ही गोड पदार्थ कोणी खाणार नाही, त्यामुळे थोडेच करते. आणि त्याचबरोबर मला हे पण करायचं आहे, वरदची फिक्की भाजी वेगळी असते, आमची भाजी वेगळी असते. दररोज फिक्का आणि तिखट असं रोज वेगळं करावं लागतं, कारण की अजून तरी तो तिखट खात नाही. जेव्हा तिखट खायला सुरू करेल तेव्हा तर काय माझं एक काम कमीच होईल म्हणा. तर असं थोडं थोडं करून करते मी स्वयंपाक. तिकडे वरद पण मला दोन तीनदा दोन तीनदा आवाज येतो आहे, कारण की तो बाहेर मुलांसोबत खेळतो आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला कोणी नाही आहे. पण बाहेरचे गल्लीतले लोकं देतात, म्हणजे आवाज देतात मला काही झालं वगैरे तर. तसं तर मी चकरा मारते आहे बाहेर. सगळ्यात आधी आता मी आता कुकर लावायला घेतलं आहे बघा, वरण भाताचा कुकर लावते आहे. वरद खेळतो आहे तिकडे, तोपर्यंत करते आवरते आहे सगळं, नाहीतर वरदला घेऊन स्वयंपाक करणं म्हणजे खूप कठीण आहे, कारण की इकडे त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि नंतर मग हे करावं, काही ना काहीतरी बिघडून जातं. एक तर तो तरी खाली पडतो, नाही तर इकडं स्वयंपाकाचा तरी पचका होतो. कोणी ना कोणी त्याला घ्यायला पाहिजे, तेव्हाच माझं काम बरोबर होईल. पण थोडीफार वरवरची तयारी करून घेत असते मी तोपर्यंत. 6 वाजेपर्यंत आमच्या आई येतात, सासूबाई आमच्या, त्या सांभाळतात त्याला आणि मग मी उरलेल्या पोळ्या वगैरे करून घेत असते. तर <clears throat> cooker लावला आहे बघा इथे मी. आता थोडंफार त्याच्याकडे बघते. वरद, ए वरद, अरे नको ना, ए पोरा उगाच चढतोय गाडा. वरद तू ऐकत जाय जरा. हा ती बलून घे, बलून बलून बलून, हे बघ बलून आणणार पप्पानी तुझ्यासाठी. हा मग बलून घे, बॅटा घे, तो बलून घे. कसा उडतो तो, कसा उडतो दाखव बरं उडून. हा परत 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 ये.
हाय कर, असं हाय कर. हे बघ, ए ए पिलू, असं हाय कर, हाय. नाही करत आहे तो. हाय बाबा, पडला एक पोरगा पडला. इकडच्या कुकरमध्ये तो हलवा लावायचा आहे मला, तर तो होतो आहे. एकीकडे ते पण करते आणि एकीकडे पोळ्या करते आहे. आई आल्या आहेत आमच्या, तर आईने घेतलं आहे वरदला बघा, तर त्यामुळे मी आता बिंदास पोळ्या करू शकते. तर त्याला घेऊन बाहेर गेले आहेत, बाहेर खेळतो आहे तो. वरदला बाहेर जाणं खूप आवडतं लगे खूप. कोणीही न्या त्याला, कोणीही बाहेर घेऊन जा तर तो त्याच्यासोबत जाईल, कारण की त्याला म्हणजे आता घरामध्ये लहान मुलं असं वगैरे कोणी नाही आहे, त्यामुळे बाहेर मुलांसोबत खेळायला खूप आवडतं त्याला, त्यामुळे बाहेरच असतो तो जास्त करून. माझा स्वयंपाक वगैरे झाला की मग तोपर्यंत त्याचा जेवायचा टाईम होतो आणि माझा स्वयंपाक पण होऊन जातो तोपर्यंत. पटकन आता ह्या पोळ्या झाल्या की मी माझ्या सासऱ्यांना पण लवकर लागतं जेवायला, त्यामुळे लवकर करावं लागतं. आज चतुर्थी आहे म्हणूनच असं नाही आहे की मी लवकर स्वयंपाक करते आहे. माझा रोजचा टाईम आहे स्वयंपाकाचा, लवकरच लागतं आमच्या घरी, 7-7:30पर्यंत जेवायला लागतं. तसं तर आमच्या दोघांचं जेवण 9, 9:30, 10 असं होतं, पण माझ्या सासू सासऱ्यांना जेवायला लवकर लागतं, त्यामुळे लवकर करावं लागतं मला. एकीकडे ते गाजराचा हलवा पण करते मी, म्हणजे दोन्ही गॅसवर काम सुरूच आहे माझं. आणि हे बघा, मी पूजा मांडली आहे कशी साधी गणपती बाप्पासाठी. एकीकडे नैवेद्य आणि मोदक ठेवलेत बघा, आणि पूजा आरती वगैरे करून घेतली मी. मोदक बघा कसे झाले तर, म्हणजे दिसायला ते छान दिसत आहेत, पण खाऊन पण बघू आता कसे झाले तर. तर असा काही स्वयंपाक केला होता मी, वरण भात पोळी, गाजराचा हलवा आणि मोदक. मोदक तर मी प्रसाद म्हणून वाटून दिलेत बघा. आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा.